नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज तुमच्यासोबत मी कृष्ण जन्माष्टमीचा video शेअर करणार आहे. तर मी कशा प्रकारे कृष्णाला कपडे घातले, खूप छान आहे आणि मी काल आणलेला ड्रेस खूप सुंदर दिसत आहे, तर त्याचा video तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि माझ्या बहिणीच्या बिल्डिंगमध्ये पण केलेले कृष्ण जन्माष्टमीचं, तो पण video तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तर बघूया आपण कशा प्रकारे केलेला आहे. तर बघा किती सुंदर दिसत आहे ड्रेस. आणि माझ्याकडे टोपी पहिलीच घरी होती, मी अहमदाबादला गेल्यानंतर घेऊन आलते भरपूर साऱ्या टोप्या. मी फक्त काल ड्रेसच आणला होता आणि खूप छान ड्रेस दिसत आहे कृष्ण भगवानला. तर इथं गोमाता ठेवलेली आहे आणि इथं छोटीशी तुळस आहे. तर बघा किती छान दिसत आहे. तर बघा इथं छोटीशी तुळस आहे, तुळशीचे वृंदावन. इथं बासुरी ठेवलेली आहे. तर खूप भारी वाटत आहे आणि ड्रेस पण खूप छान दिसत आहे आणि टोपी पण त्याला मॅचिंग झालेली आहे. मला तर एकदम फ्रेश असं वाटत आहे. जय श्री कृष्णा, राधे राधे. आज आम्ही कृष्ण पाळणा म्हणणार आहे. या तर सर्वांनी कृष्ण पाळणा म्हणायला. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावरे गोरस रंग, जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानो उठा, खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयेने वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा, लिंबू नारळ देवीला फोडा, तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो जो. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो जो.
सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सटवीचा महाळ, तेथे सोनारी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो जो. मुठमुठ घुगऱ्या घ्या आमच्या कृष्णाला खेळण्या कुर. मुठमुठ घुगऱ्या घ्या.
मोठमोठ गोगऱ्या कृष्णाला खेळायला गुर. मोठमोठ घुगऱ्या कृष्णाला आमच्या खेळायला गुर.
तर आज छान असे आमचा पाळणा म्हणून झालेला आहे आणि मला तर खूप भारी वाटत आहे बघा. असंच आपण छोट्या छोट्या गोष्टीमध्ये एन्जॉय करायचं, म्हणजे मन प्रसन्न होतं आणि भारी वाटतं. तर आमच्या श्रेयाला पण खूप छान वाटत आहे वा, किती खुश आहे. तिला तर लय आवडलेला आहे आज कृष्णाचा ड्रेस. आणि निशिका पण आहे. आमच्या श्रेयाने छान अशी रांगोळी काढलेली आहे, मोरपीस काढलेला आहे छापने, दिवा पण लावलेला आहे आणि छान असा पाळणा म्हणून झालेला आहे बघा. तर बघा आमच्या निशिका आणि श्रेया खूप छान असं बनलेत. राधाकृष्ण किती सुंदर आहेत बघा. आणि वेगवेगळे असे फोटो काढलेत, मस्तच आहेत फोटो. हा तर फोटो एकदम सुंदर आलेला आहे बघा. ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. बघा कसे वाटले फोटो, नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. छान छान फोटो निघले दोघीच पण. आणि दरवर्षी दोघी राधाकृष्ण बनतात. गेल्या वर्षी श्रेया कृष्ण होती आणि निशिका राधा होती. यावर्षी निशिका कृष्ण बनलेले आहे आणि श्रेया राधा. आम्ही तमिळनाडूमध्ये असल्यामुळे इथं काही असलं बनत नाहीत, आम्ही घरच्या घरीच सगळं करतो. तर बघा माझ्या बहिणीच्या इथं पण डेकोरेशन केलेलं आहे अहमदाबादमध्ये. त्यांच्याकडे भरपूर देवाला मानतात, तर खूप छान डेकोरेशन केलेलं आहे त्यांच्या बिल्डिंगमध्ये, दरवर्षी करतात. अगदी गौरी गणपतीला आपण डेकोरेशन करतो तशा प्रकारचं डेकोरेशन केलेलं आहे आणि भरपूर बायका डान्स करतात. तीन दिवस अगोदर त्यांची तयारी चालू असते. तर कसा वाटला आजचा video नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत बाय.